नमस्कार मित्रांनो, चला आज आपण ना कुठेतरी फिरायला जाऊया. मग चला. ही उल्हास नदी आहे badlapur जवळची. हिचा पाणी पुढे समुद्राला जाऊन मिळतो. पाहिली आहे. आता आपण उल्हास नदी पाहिली. चला तर पुढे आपण आता एका ठिकाणी जाऊया. सुंदर मंदिर आहे. IT 6 badlapur गाव इथे आलो आहे. प्रसिद्ध badlapur गावामधला गणपती मंदिर आहे. चला तर आता आपण badlapur जवळ देवलोली या गावी चावीची विहीर बघायला जाऊया. मस्त क्लायमेट आहे. badlapur पासून 15 मिनिटावर आहे. मस्त पालकची भाजी लावली आहे. ते बघा, मस्त हिरवगार शेत आहे. मस्त हिरवेगार झाड आहेत. आता चला आता आपण देवलोली गावच्या जवळ आलो आहे. चला तर आता आपण जुनी चावीची विहीर बघूया. चला तर आता आपण चावीच्या विहिरीच्या जवळ आलो आहे. समोरच गणपती बाप्पाचं मंदिर आहे. चला तर आता आपण चावीची विहीर बघूया. खूप जुनी काळातली विहीर आहे. चला तर बघूया. आकार चावीसारखा दिसतो. विहिरीचा आकार चावीसारखा दिसतो. भरपूर पाणी विहिरीत आहे. विहिरीत उतरायला पायऱ्या आहेत. समोर गणपती बाप्पाची मूर्ती आहे. चला तर खाली जाऊया.
तुम्ही नक्कीच या ठिकाणी भेटायला या. खूप सुंदर विहीर आहे. आहे. तुम्ही इकडे भेट द्यायला या. badlapur जवळच आहे. खूप जुन्या काळातली विहीर आहे. तुम्ही नक्कीच भेट द्यायला या. माझं चॅनल नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. बाय.